ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या। जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा।
ओमकार हाच पवित्र, मंगलमय आणि भगवंताचे नाम असल्याने या ओंकाराचा उच्चार करून अत्यंत आदराने त्याला नमस्कार करतो. आणि हे ज्याचे नाव आहे तो परमात्मा सर्व विश्वाचा आद्य असून सर्व वेदांचा प्रतिपाद्य विषय आहे. वेद त्याच्यापासून निर्माण झाले आहेत आणि तो सर्वांच्या ठिकाणी आत्मरूपाने भरून राहिला आहे. अशा सर्वश्रेष्ठ, सर्वव्यापी, सर्व शक्तिमान आणि स्वसंवेद्य म्हणजे आपणच आपणाला जाणणाऱ्या परमात्म्याचा मी जय जयकार करतो.
देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी.
हे परमात्म्या देवा, तूच गणेशही आहेस. जगातील सर्वच पदार्थ आणि त्याचे वृत्ती ज्ञान या दोघांनाही साक्षी रूपाने प्रकाशित करणारा तूच एक प्रकाशक आहेस. श्रीमन निवृत्तीनाथांचे शिष्य असलेले श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रोते हो, हा वाङ्मयीन गणेश कसा आहे हे तुम्ही लक्षपूर्वक ऐका.
हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे.
शब्दब्रह्म म्हणजे संपूर्ण वेद हेच जणू गणपतीची सुवेश म्हणजे चांगल्या पोशाखाने सजवलेली मूर्ती आहे. वेदात सांगितलेले कर्तव्याविषयी आणि आत्मस्वरूपाविषयीचे ज्ञान हेच निर्दोष मंत्रवर्ण गणपतीचे सुंदर शरीर म्हणून शोभत आहेत.
स्मृती तेची अवयव देखा अंगीक भाव. तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा.
आता शरीराची ठेवण पहा. मनु इत्यादींच्या स्मृती हेच त्याचे अवयव आहेत. त्या स्मृतीतील अर्थसौंदर्याने ते अवयव लावण्याची केवळ खाणच बनले आहेत.
अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे. पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची.
अठरा पुराणे हीच गणपतीच्या अंगावरील रत्नांचे अलंकार आहेत. या पुराणांमधून सांगितलेली सनातन तत्वे अथवा सिद्धांत हीच जणू रत्ने असून त्यातील गद्यपद्य रचना ही त्या रत्नांना धारण करणारी जणू कोंदणेच आहेत.
जय जय हो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षती. श्री ज्ञानेश्वरी हा आपल्या मायबोली मराठीतील न भूतो न भविष्यती असा अजरामर ग्रंथ आहे. यातील नऊ हजार ओव्यांपैकी काही ओव्या गाण्याचं सौभाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी श्री संत सेवा संघाची मनापासून आभारी आहे. यातील अठरा अध्याय अठरा रागांमध्ये अर्थासह ऐकण्यासाठी श्री संत सेवा संघाचे संत सेवा Audio Book हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरमधून नक्की डाउनलोड करा आणि या ओव्यांचा आस्वाद घ्या. धन्यवाद.